पैठणच्या भाजी मार्केट प्रभागात विरोधकांना त्यांची जागा दाखवून देऊन धडाकेबाज विजय खेचून आणणार इम्रान पठाण. जनतेचा आशीर्वाद पाठीशी. निवडणुकीसाठी पूर्ण ताकदीने सज्ज आहे. सर्वसामान्य जनतेचा आशीर्वाद आपल्या पाठीशी असून यंदा पैठणच्या प्रभाग क्रमांक 8मध्ये भाजी मार्केट प्रभागात परिवर्तन घडणार असून विरोधकांना त्यांची जागा दाखवून धडाकेबाज विजय खेचून आणल्याशिवाय राहणार नाही, असा आत्मविश्वास पैठणचे युवा नेते इम्रान पठाण यांनी यावेळी व्यक्त केला आहे. नगर परिषद निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. निवडणूक पार्श्वभूमीवर युवा समाजसेवक इम्रान पठाण पुढे म्हणाले, सर्व गोष्टी पैशाने मिळत नाही. धनशक्तीपेक्षा मित्रशक्ती मोठी आहे. मात्र काही लोकांना धनशक्तीच्या स्मरणात जनशक्तीचा विसर पडला आहे. पैठण नगर परिषद निवडणुकीत यंदा पैठणच्या भाजी मार्केट प्रभागात नक्कीच परिवर्तन घडणार आहे. थोडी वाट पहा, विरोधकांना त्यांची जागा दाखवून देऊ. विजय झाल्याशिवाय राहणार नाही. युवा समाजसेवक इम्रान पठाण पुढे म्हणाले की केवळ मित्रपरिवार व दोस्त कंपनीच्या आग्रहाखातर आपण आगामी पैठण नगर परिषद निवडणुकीच्या मैदानात उतरणार असून पैठणच्या प्रभाग क्रमांक 8मध्ये भाजी मार्केट प्रभागात युवा शक्तीची ताकद यावेळी दाखवून देऊ. भाजी मार्केट प्रभागात विकासगंगाच्या आजपर्यंत निव्वळ गप्पा मारल्या गेल्या. वास्तव्यात काम कमी आणि कमाईच जास्त करण्यात आली. त्यामुळे यंदा पैठणच्या भाजी मार्केट प्रभागात नक्कीच परिवर्तन घडणार असून भाजी मार्केट प्रभागात यंदा विजय कसा असतो आणि कसा होतो हे विरोधकांना दाखवून देऊ, असा आत्मविश्वासही इम्रान पठाण यांनी यावेळी व्यक्त केला आहे. आपण पाहत आहात न्यूज लोकमंच आणि न्यूज लोकमंचसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह स्थानिक प्रतिनिधी किरण घाटविसावे. धन्यवाद.